आजकाल अनेक प्रेक्षकांना OTTवर चित्रपट आणि webseries पाहायला आवडतात. त्यामुळेच मोठमोठे कलाकार देखील आता वेगवेगळ्या OTT प्लॅटफॉर्मवर पदार्पण करीत आहेत. मोठे चित्रपट थिएटरमध्ये प्रदर्शित झाल्यानंतर अवघ्या काही दिवसातच OTTवर देखील प्रदर्शित केले जातात आणि त्यामुळे प्रेक्षकांना घरबसल्या त्याचा आनंद घेता येतो. फक्त चित्रपटच नव्हे तर webseries देखील अनेक लोक मोठ्या प्रमाणात OTTवर पाहतात. म्हणूनच आम्ही तुम्हाला काही अशा भन्नाट वेबसिरीजची माहिती देणार आहोत ज्या तुम्ही OTTवर विनामूल्य पाहू शकता. लोकप्रिय यूट्यूब भुवन बामची Dhindhora webseries अनेक प्रेक्षकांना प्रचंड आवडली होती. ही भुवनची पहिली webseries होती आणि त्याला या सिरीजद्वारे चाहत्यांचं खूप प्रेम मिळालं. जर तुम्ही भुवनचे फॅन असाल आणि त्याच्या व्हिडिओज किंवा सिरीज पाहणं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ही सिरीज यूट्यूबवर मोफत पाहू शकता. यूट्यूबवर भुवन बाम लवकरच या सिरीजचा दुसरा सीझन घेऊन येत आहे. पहिल्या सीझनमध्ये भुवनने अनेक वेगवेगळी पात्र साकारली होती. Opretion MBBS ही webseries MBBS या अभ्यासक्रमाचं शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांवर आधारित आहे. आयुष मेहरा, अंशुल चव्हाण आणि सारा हाशमी यांच्यासह अनेक महत्त्वाच्या व्यक्तिरेखा या सिरीजमध्ये पाहायला मिळतात. MBBSची डिग्री मिळवणं किती आणि का कठीण आहे याचा अंदाज प्रेक्षकांना ही सिरीज पाहून येऊ शकतो. या सिरीजमध्ये MBBSच्या पहिल्या वर्षातील विद्यार्थ्यांची संघर्षमय कहाणी दाखवली आहे. ही सिरीज तुम्ही यूट्यूबवर पाहू शकता. ॲस्पिरंट्स सिरीजमध्ये IAS परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची कथा दाखवली आहे. यातील संदीप भैया या पात्राने प्रेक्षकांच्या मनाला स्पर्श केला आहे. अभ्यासाबरोबरच या सिरीजमध्ये प्रेम, दुःख, मैत्री अशा अनेक भावनांचा समावेश आहे. ही लोकप्रिय webseries तुम्ही यूट्यूबवर मोफत पाहू शकता. NCR days ही webseries एका छोट्या शहरातील मुलाच्या आयुष्यावर आधारित आहे, जो MBAची तयारी करण्यासाठी NCRमध्ये येतो. त्यात एक सुंदर प्रेम कहाणीही दाखवली आहे. या वेबसिरीजमध्ये अमरीश वर्मा आणि हीर कौर मुख्य भूमिकांत आहेत. ही सिरीज देखील तुम्ही यूट्यूबवर मोफत पाहू शकता. कॅम्पस डायरीज ही एक कॉमेडी ड्रामा webseries आहे. या वेबसिरीजमध्ये 6 जिगरी मित्रांची गोष्ट दाखवली आहे. या सिरीजमध्ये त्यांच्या वाढत्या वयातील विविध पैलूंचं चित्रण करण्यात आलं आहे. तसेच या वेबसिरीजमध्ये एकीकडे प्रेमकथा पाहायला मिळते तर दुसरीकडे हृदयद्रावक प्रसंग देखील पाहायला मिळतात. ही webseries MX प्लेयरवर मोफत उपलब्ध आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.